नमस्कार. ज्ञानज्योत फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, मांजरी, पुणे, हडपसर व संत गाडगे महाराज साहित्य विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एकशे अठ्ठ्याण्णवाव्या महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त ऑनलाईन व्हिडिओ सादरीकरण उपक्रमामध्ये मी सौ सरोज सुरेश गाजरे, भाईंदर, ठाणे इथून सहभागी होत असून माझी एक स्वरचित रचना सादर करते आहे. शीर्षक आहे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. पुरोगामी कर्तृत्वाचा क्रांतिसूर्य उगवला, आद्य स्त्री शिक्षण पाया तोडी समाज शृंखला. देई पत्नीस सन्मान नवकिरण पहाट, केली स्त्री शिक्षण क्रांती दाखवली ज्ञान वाट. अस्पृश्यता निवारण मुक्तिसंग्रामाचे मूळ, पोशिंद्याची व्यथा मांडे सनातन पोटी शूळ. शब्दस्तोत्र देहलेप वेदनांचे झाले वेध, कुळवाडी भूषणाचा पोवाड्यात सामवेद. साऊ ज्योतिबा कर्माने अन्यायाचा केला खात्मा, दीनबंधू दीनमणी हाच तो खरा महात्मा. अंधश्रद्धा अज्ञानाच्या विषवल्ली उपटल्या, धुरा नवी सांभाळली आज ललना शिकल्या. झेलुनिया शेण गोळे दूर सारला अंधार, ज्योतिसम महात्म्याला सरोजचा नमस्कार. ज्योतिसम महात्म्याला सरोजचा नमस्कार. धन्यवाद.